NaviMumbai विमानतळ प्रकल्पाला आज मोठा दिलासा मिळाला. उड्डाणासाठीची सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे एरोड्रोम परवाना देण्यात आला. Directorate General of Civil Aviation म्हणजेच D G C एने हा परवाना दिल्यामुळे आता विमान उड्डाणाचा मार्ग मोकळा झाला. विमानतळावरून नियमित प्रवासी उड्डाणे सुरू करण्यासाठी सुरक्षा, पायाभूत सुविधा आणि तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्याचे प्रमाणपत्र म्हणून हा परवाना दिला जातो. एरोड्रोम परवाना मिळाल्याने NaviMumbai विमानतळाच्या धावपट्टीवर उड्डाणाची अंतिम तयारी सुरू झाली. यामुळे मुंबईकरांसह संपूर्ण देशाला मोठा फायदा होणार आहे. NaviMumbai विमानतळ सुरू झाल्यानंतर मुंबई विमानतळावरील गर्दी कमी होईल आणि प्रवासाच्या सोयी सुविधा सुधारतील. तसेच आर्थिकदृष्ट्याही मोठा लाभ राज्याला होणार आहे. विमान उड्डाणातील मोठा अडसर आता दूर झाला. आता फक्त काउंटडाऊन बाकी आहे. लवकरच NaviMumbai.